सगळे सोयरेचा अध्यादेश काढल्यास ओबीसी समाज रस्त्यावर. मराठा समाजाला आरक्षण देताना शासन सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश काढू पाहत आहे. शासनाने हा अध्यादेश काढला तर ओबीसी, भटक्या विमुक्तसह अनुसूचित जाती जमातीच्या आरक्षणालाही धक्का लागणार आहे. सगळ्या सोयऱ्याचे अध्यादेश काढला तर ओबीसीहून बहुजन समाज रस्त्यावर उतरेल, असा इशारा ओबीसी आरक्षण बचाव नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी दिला. जत येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून ओबीसी आरक्षण बचाव रॅली सुरुवात झाली. रॅलीचे सकल ओबीसी समाजाच्या वतीने स्वागत केले. छत्रपती संभाजी चौक, किस्मत चौक, लोखंडी पूल, मंगळवार पेठ, गांधी चौक, बनाळी चौक, महाराणा प्रताप चौक, बसवेश्वर सर्कल, अरळी कॉर्नर मार्गे रॅली भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा येथे आली.
एकच पर्व ओबीसी सर्व, एकच पर्व ओबीसी सर्व.
यावेळी रॅलीचे रूपांतर सभेत झाले. त्यावेळी प्राध्यापक लक्ष्मण हाके, माजी आमदार प्रकाश शेंडगे, नवनाथ वाघमारे, माजी महापौर संगीता खोत, विष्णू माने, शंकर वगैरे, प्राध्यापक राजेंद्र कोळेकर, माजी सभापती परशुराम मोरे, तुकाराम माळी उपस्थित होते. याप्रसंगी भटक्या व विमुक्त जातीसाठी परशुराम मोरे यांनी जातीचे दाखले मिळावेत म्हणून प्रयत्न केल्याबद्दल त्यांचा सत्कार केला.
आणि खऱ्या अर्थानं भटक्या विमुक्तांचं जे जीवन पाहतो ते पालात आहे. पण आज पहिल्यांदा म्हणजे जत तालुक्यात आल्यानंतर भटके विमुक्तांचं पाल पत्रामध्ये तरी किमान आपण पाहिला आणि ते पत्रा त्यांना जागा उपलब्ध करून पत्र्याचं शेड तयार करून त्यांना पाण्याची व्यवस्था केली. ते या जत शहराचे नगरसेवक परशुराम मोरे.
जय ओबीसी. माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
बघा, आमची पुढची भूमिका, आमचं ओबीसीचं आरक्षण टिकलं पाहिजे. बोगस कुणबी नोंदीद्वारे जे ओबीसीचं आरक्षण संपवण्याचा घाट इथल्या गव्हर्नमेंटकडून घातला जातोय त्याला आमचा सक्त विरोध आहे. सगळ्या सोयऱ्याच्या अध्यादेशाला विरोध आहे. सगळ्या सोयऱ्याच्या अध्यादेशानं फक्त ओबीसी भटक्यांचं आरक्षण जाणार नाही, तर SC आणि STचं सुद्धा आरक्षण त्याला सुद्धा थ्रेट्स पोचणार आहेत. तेव्हा आंबेडकरी जनता लाखोच्या संख्येनं या लढ्यामध्ये उतरणार आहे आणि उतरणार, आम्हाला विश्वास आहे. कारण आंबेडकरी जनतेनंच, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच या सगळ्या लोकांना सामाजिक न्याय दिला आहे. त्यामुळं या सरकारला आमचं चॅलेंज आहे, आव्हान आहे की तुम्ही असा सगळ्या सोयऱ्याचा बेकायदेशीर, घटना विरोधी, घटनेमध्ये ज्याचा उल्लेख नाही असा सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश जर आणाल, ओबीसी बरोबरच आंबेडकरी जनता या महाराष्ट्रामध्ये रस्त्यावर उतरेल आणि जनआंदोलन उभं करेल आणि मुंबईला येईल, आझाद मैदान असेल, अजून काय असेल, पॅक करून टाकेल पूर्ण.